नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस ही महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. आता शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे, त्या संदर्भाचा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. कोण पात्र असणार आहेत, त्याच्या अटी कोणकोणत्या असणार आहेत, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याबाबत हा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जो शासन निर्णय झालेला आहे, भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेचा जो कालावधी आहे तो पाच वर्षासाठी असणार आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत? राज्यातील साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपाचा मजूरभार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने करणार आहेत? तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तेवीस कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्ग वर्गवारील अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधी बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषीपंप देण्याचे धोरण शासनाकडून हे ठरवण्यात आलेले आहेत.
ज्या शेतकऱ्यांची साडेसात एच पीपर्यंत कृषीपंप आहेत त्या शेतकऱ्यांना आता वीज ही मोफत मिळणार आहे. असा महत्त्वपूर्ण जी आर होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.